श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत मी स्वामींसाठी केलेली सुंदर अशी वस्त्र आणि मुकुट. तर त्यामध्ये मी ही सुंदर अशी गादी तयार केली. साधं कॉटनचं कापड आहे हे आणि त्यापासून आपण ही छानशी गादी आणि त्यासोबत हे असे लोड बनवलेले आहेत. हे पहा, असे आपण छानसे लोड बनवले. तर तुम्हाला ही प्रत्येक वस्तू कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या सगळ्यासाठी मी हात शिलाई वापरलेली आहे. सध्या माझ्याकडे मशीन नसल्यामुळे हे सगळं काम मी हात शिलाईने केलेलं आहे. आता ही झाली लोड आणि गादी. तसेच आपण बनवलं आहे स्वामींसाठी छोटंसं आसन. तर हे आहे आपलं स्वामींसाठी बनवलेलं आसन. आणि ही आपली मॅचिंगची अशी स्वामींची मूर्ती, आपले स्वामी स्वामी समर्थ महाराज, असं आपण मॅचिंग हे बनवलेलं आहे. नक्की सांगा कसं वाटतंय. हे पहा, हा एक सेट आपण बनवलेला आहे. आता यासोबत मी दाखवते तुम्हाला मी केलेले छानसे मुकुट. तर हा आपण बनवलेला आहे मण्यांचा मुकुट. साधे सफेद मणी आणि पिवळे मणी असे आणि <clears throat> लाल हिरवे खडे असे वापरून मी केलेला हा स्वामींचा सुंदर मणी मुकुट आहे. हा आहे साधाच मुकुट, पण त्याला आपण थोडंसं गुलाब लावल्यामुळे तो खूप सुरेख दिसत आहे असा. हे पहा, असं आपण घालून पाहूया स्वामींना. अशा प्रकारे हा स्वामींचा आपला मुकुट आहे.